तर नमस्कार मित्र, आजचा विषय आहे व्हेज आणि Non Veg. बेसिकली मी अनेक जणांना बघतो, त्यांचे प्रश्न याबाबत खूप असतात, कारण ते पारंपरिकरित्या ते फॉलो करत असतात. तर त्यांचा असा प्रश्न असतो की व्हेज चांगला आहे, Non Veg चांगलं नाही आहे आपल्या ह्याच्याप्रमाणे, परंपरेप्रमाणे. तर तुमचं काय मत आहे याच्या बाबतीत? मी अनेक कॉलेजेसमध्ये अनेक कार्यक्रमही करतो, तर त्या कार्यक्रमांमध्ये मला प्रकर्षाने हे प्रश्न विचारले जातात, तर त्यांना मी सहज असे उत्तरं देतो. तर बेसिकली बघायला गेलं तर व्हेज आणि Non Veg ह्याच्यामध्ये फरक असा काही मला वाटत नाही आहे, सगळे सेमच आहेत असं मला वाटतं. याचं कारण असं की वनस्पती जे आहेत, झाडं वगैरे, ही पण लिव्हिंग थिंग्सच आहेत, हे पण सजीवच आहेत, फक्त ते हलू शकत नाही. आणि दुसरे पण प्राणी ते पण सजीव आहेत. सेकंड थिंग, या दोघांमध्येही एक मायक्रोस्कोपिक लेवलला तुम्ही गेलात, जर सायन्स टू बायोलॉजीच्या दृष्टीने विचार केला तर दोघांमध्येही सेल असतात, ॲनिमल सेल आणि प्लांट सेल्स, ह्याने ते बनलेले असतात. फरक फक्त त्या दोघांमध्ये एवढा आहे की एकामध्ये एक न्यूक्लियस असतो आणि एकामध्ये न्यूक्लियस नसतो. हे आपण शाळेत शिकलेलो आहे आणि मी पण हे शाळेत त्या मुलांना शिकवत असतो. पण घरातून समाजाच्या दबावाने किंवा पारंपरिकरित्या जे काय आलेलं आहे ते ते फॉलो करत बसतात. साधारणतः हे कोण फॉलो करतं जास्त करून? एक नॅचरली आपण समजू शकतो ज्यांना ॲलर्जी आहे नॉनव्हेजची, ते त्यांना डायजेस्ट नाही होत, कारण इम्युनिटी त्यांची तेवढी स्ट्रॉंग नसते, ते तेवढं डायजेस्ट करण्यासाठी प्रोटीन. सेकंड, वारकरी संप्रदायातील काही लोक फॉलो करतात. त्यानंतर इस्कॉन असेल किंवा स्वामीनारायण असेल किंवा जैन समुदाय असेल, असे बहुतेक समुदाय आहेत. पण प्रकर्षाने हे मला जाणवतात की Non Veg खात नाहीत. तर जे Non Veg खात नाहीत आणि बैठकीला जाणारे पण आहेत, समर्थांच्या बैठकीला, ते पण सहसा नाही खात. तर मला असं जाणवतं की मी अनेक अशा लोकांशी भेटलेलो आहे आणि माझा असा अनुभव आहे की या लोकांमध्ये व्हिटॅमिन B12 आणि आयरनची डेफिशियन्सी मला जाणवते. हे प्रकार कमी जाणवतात त्यांच्यामध्ये, आयरन आणि B12. याच्यामुळे रक्त बनण्याची जी प्रोसेस असते किंवा RBCs, red blood cells, या वेगळ्या पद्धतीने म्हणजे एकतर कमी होतात किंवा साईज त्यांची वाढते किंवा त्यांची संख्या ही कमी होते असं जाणवतं. आणि त्याच्यामुळे त्यांना अनेक प्रकारचे आजार जडतात, जसं हार्टचे आजार जडतात, त्यानंतर रक्त कमी असल्यामुळे थोडं डिप्रेशन फील करणं, अँझायटी फील करणं आणि असे अनेक रोग चालू होतात. तर वेळीच ते न केल्यामुळे त्यांना ॲडमिट व्हावं लागतं किंवा अनेक रोग जडतात. जसं लोह, आयरनची कमी असेल तर ॲनिमिया नावाचा प्रकार येतो आणि सिव्हिअर ॲनिमिया जर झाला तर अजून बेकार अवस्था होते, ॲडमिट केल्याशिवाय पर्याय नसतो आणि त्याला वेगळे इंजेक्शन IV द्यावे लागतात. सो एका जणाने मला सांगितलेलं की ॲनिमल्समध्ये आत्मा असतो, मग त्याच्यामुळे त्यांना खाणं चुकीचं आहे वगैरे असं त्यांचं म्हणणं होतं. पण बेसिकली आत्मा हा प्रकारच नसतो मुळात. आपण जे काय बनलेलो आहोत किंवा ॲनिमल्स जे काय बनलेले आहेत हे सगळे सेल्सने बनलेले आहेत. आत्मा हा नावाचा प्रकार कुठेच आढळलेला नाही आहे. आणि अनेक जण दावा करतात, नाही तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघा, त्या काचेतून आत्मा येतो, काच फुटते वगैरे हे ते. हे सगळे एक्सपेरिमेंट फोल आहेत, त्यात काही तथ्य नाही आहे. कारण माझा याच्यावर चांगला अभ्यास झालेला आहे आत्मा या विषयावर. कारण बायोलॉजी पण मी शिकवतो, अनेक बायोची पण पुस्तकं वाचलेली आहेत, त्यानुसार आत्मा वगैरे नावाचा प्रकार नाही आहे. तीन गोष्टी आहेत सांगण्यासारख्या ॲज पर बायोलॉजी किंवा botany: herbivorous, carnivorous and third one is omnivorous. Herbivorous म्हणजे जे फक्त पालापाचोळा खातात, झाडं खातात, त्यांचे पानं खातात. कार्निवोरस म्हणजे जे फक्त मांस खातात असे प्राणी, जसं वाघ वगैरे आहे. आणि थर्ड आहे ओमनिवोरस. ओमनिवोरस जे असतात ते व्हेज Non Veg दोन्ही खातात, जसं माकड आहे, डॉग आहे, त्यानंतर माणूस आहे, असे कावळा आहे. कावळा पण व्हेज Non Veg दोन्हीही खातो. So as per the science, biology हे सगळे आपण डिवाईड केले गेलेले आहेत. जर बघा, सिम्पल आहे, जर माणसाला हे आवडत नसतं नॉनव्हेज तर त्याने ते खाल्लंच नसतं ना, त्याच्या घशाशीच उतरलं नसतं. होमोसेपियन्स असल्यापासून तो जंगलामध्ये राहतो तेव्हापासून तो शिकार करत आलेला आहे वेगवेगळ्या प्राण्यांचे, म्हणजे नॉर्मल प्राणी पण नाही, हत्ती वगैरे, मॅमल्स वगैरे त्यांनी मारून खाल्लेले आहेत. एवढी त्यांचं पोहोचलेलं होतं सगळं. आता तर तो एवढा नाही आहे, पण एक बुद्ध आणि महावीर यांची जी फिलॉसॉफी होती ती सगळी अहिंसेकडे वळणारी होती, म्हणून अनेक जण तिथे शिफ्ट झाले. अहिंसा म्हणजे काय, तर प्राण्यामात्रांना मारू नये, त्यानंतर त्यांना इजा करू नये, हिंसा करू नये, हा त्याच्या मागचा एक उद्देश होता. म्हणजे आपल्यामध्ये पण ते वाद होऊ नयेत किंवा मारू नये एकमेकांना आपण, हा एक संदेश त्यांना द्यायचा होता की द्वेष करू नका. तर ते ठीक होतं त्यांच्या लेवलला, त्या त्या वेळेच्या लेवलला. पण आज जग बदललेलं आहे आणि सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत, सायन्स डेव्हलप झालेलं आहे. त्यावेळेला मायक्रो ऑर्गॅनिझम्स किंवा बॅक्टेरिया किंवा व्हायरसेस हा प्रकार कोणाला माहिती नव्हता. हा 19व्या शतकात लागलेला शोध आहे. त्याच्यामुळे मेडिकल सायन्स पुढे गेलेलं आहे. आपल्याला कळतं की रोग का होत आहेत, त्याची कारणं काय आहेत वगैरे असं तसं. आता जर तुम्ही बघायला गेलं, अनेक जण असे बोलतात की नाही, प्राणी मात्रांना खाणं चुकीचं आहे वगैरे. मग मी विचारतो त्यांना, मग बॅक्टेरिया काय आहेत? बॅक्टेरिया पण एक प्रकारचे सजीवच आहेत ना, मग त्यांना पण आपण खातोच.
बरोबर.
वेगवेगळ्या अन्नामधून, याच्यामधून, हवेमध्ये बॅक्टेरिया असतात. आणि ते तर सोडा, आपल्या बॉडीमध्येच किती बॅक्टेरिया असतात, गुड बॅक्टेरिया, बॅड बॅक्टेरिया असंही त्यांना आपण बोलतो. किंवा अजून एक ह्याच्यामध्ये एक प्रकार मोडतो. हे बोलतात प्राण्यामात्रांना मारू नका, पण प्राण्यांपासून आलेलं जे काही आहे तेच ते खात असतात. जसं मी विचारतो की रक्त जे आहे, ब्लड जे आहे, ते व्हेज आहे की Non Veg आहे? ते बोलतात हां, ब्लड तर नॉनव्हेजच आहे ऑफकोर्स. मग मिल्क काय आहे? मिल्क ही गाईच्या पोटातूनच येतो ना, सगळं रक्ताशी मिसळून वगैरे इथून तिथून होऊन त्याच्या बॉडीमधून येतं आणि तेच आपण खातो.
हं.
मिल्कमध्येही अनेक बॅक्टेरिया असतात. त्या मिल्कपासून दही बनतं, त्याच्यात लॅक्टोबॅसिली बॅक्टेरिया असतात, प्रोबायोटिक्स आपण त्याला बोलतो आणि तेच आपण डॉक्टर पण सजेस्ट करतात, तेव्हा खातात अनेक जण. त्यात अजून एक पारंपरिकरित्या गोष्ट जी डोक्यात टाकली जाते समाजाद्वारे किंवा घरामध्ये की तुम्ही सगळे वार पाळले पाहिजेत. जसं बुधवार, शुक्रवार, रविवार हा फक्त नॉनव्हेजसाठी आहे, बाकी सगळे वार जे आहेत ते व्हेज म्हणून पाळले जातात. तर हे कोणी इन्व्हेन्शन काढलं मला नाही माहिती, बट बेसिकली बघायला गेलं तर जे वार आहेत ते कुठून आलेत, तर ग्रीक कॅलेंडरमधून आलेले आहेत. तिथे जे काही मंडेपासून संडे होतं तेच आपण मराठीमध्ये कन्वर्ट केले गेलेलं आहे त्याची नावं, आणि त्यानुसार ते फॉलो केलं गेलेलं आहे. मग यात देवाचा काही असा प्रकार येत नाही की देव बोलत नाही की तुम्ही खाऊ नका, खावा वगैरे हे ते. सो हा मला वाटतं काही प्रकार यात मोडत नाही. त्यामुळे आपण बिंदास कुठलाही डे न बघता खाल्लं पाहिजे. ती भीती जी आहे ती भीती तुम्हाला टाकली जाते, जेणेकरून तुम्ही आयुष्य तुम्ही पूर्णतः भीतीमध्येच घालवावं आणि तुमची जी काही प्रगती आहे ती व्यवस्थित होऊ नये, हा एक त्याच्या मागचं षडयंत्र आहे असं मला वाटतं. सो त्याच्यामुळे हे जे वार आहेत ते बिंदास न पाळता तुम्ही आयुष्याचा सुखरूप आनंद घेऊ शकता. याचं एक सर्वात महत्त्वाचं उदाहरण श्रावण आहे आणि मार्गशीर्ष आहे. जसा श्रावण संपतो तशा लाईनच्या लाईन लागतात मार्केटमध्ये मच्छी घेण्यासाठी, मीठ घेण्यासाठी.
सेम वे मार्गशीर्ष नंतर पण होतं. कधी असं आम्ही खातोय अशी ती फिलिंग त्याच्यामध्ये येत असते आणि ते लिटरली हे होतात, बेकार त्यांची अवस्था होते. ते बघून जरासं वाईटच वाटतं. सो त्यामुळे बिंदास आयुष्य जगायचं असतं. जेव्हा पाहिजे तुम्हाला तेव्हा खायचं असतं. जे निसर्गाने दिलेलं आहे त्याचा आस्वाद आपण पुरेपूर घ्यायचा आहे आणि छान आयुष्य जगत राहायचं आहे न घाबरता.
येस.
सो बेसिकली आपला जो आहे, आपण विज्ञानाची सृष्टी घेतलेली आहे, दृष्टी घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे हा कुठेतरी परिणाम होत आहे. आणि ऑफकोर्स आपण याच्यामध्ये आपण लक्ष व्यवस्थित दिलं पाहिजे, आपला लॉजिक वापरला पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. हेच होतं या व्हिडिओपुरता. धन्यवाद.